शहरातील नूतन शाळेतील मैदानात दारू व गांजा पिणाऱ्यांची वाढती संख्यामुळे नागरिक त्रस्त झाले. अशावेळी नूतन शाळेतील मैदानात दारू व गांजा पिणाऱ्या इसमांवर आळा घालण्यासाठी माहिती काढून पोलीस स्टेशन हिंगणघाटचे अधिकारी व कर्मचारी यांची पाच पथके नेमून संपूर्ण मैदानाचा आराखडा तयार करून स्वतः पोलीस निरीक्षक श्री प्रवीण मुंडे यांनी पोलीस स्टाफसह नूतन शाळेतील मैदानाला घेराव करून छापा मारला असता सदर ठिकाणी गांजा व दारू पिणारे इसम या त्यांच्या वाहनासह मिळून आले व त्याच्यासोबत इतर मैदानात बसणारे इसमसुद्धा मिळून आले. त्यांना पोलीस निरीक्षक श्री प्रवीण मुंडे यांनी तोडी समज दिली व गांजा दारू पिणारे इसमांविरुद्ध पोलीस स्टेशनला कारवाई करण्यात आली. सदर कारवाईमध्ये कलम पंच्याऐंशी म दा का अन्वये एकूण तीन व्यक्तीवर कारवाई करण्यात आली. तसेच कलम सत्तावीस एन डी पी एस कायद्यान्वये एकूण दोन व्यक्तीवर कारवाई करण्यात आली आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक श्री नुरुल हसन, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर सागर कवडे व पोलीस कर्मचारी सर्व पोलीस स्टेशन हिंगणघाट यांनी केली आहे. maharashtra tv twenty फोरसाठी आसिफ कुरेशी यांची रिपोर्ट, हिंगणघाट.